गरुगर पुढारी झालं, सारं गावही बिघडून गेलं. गरुगर पुढारी झालं, सारं गावही बिघडून गेलं. येती वर्षाला गावाची यात्रा, एका यात्रेला पुढारी 17, एका यात्रेला पुढारी 17. छाती काढून IT चाल र गरुगर पुढारी झालं, गरुगर पुढारी झालं, सारं गावही बिघडून गेलं, गरुगर पुढारी.
हे काय चाललंय? बरं मी माहेर चालली, मला पैसे द्या.
माहेरी चालली आणि पैसे काल लागा त्या?
हा. भाड्याला.
किती?
10-12 हजार रुपये द्या.
10-12 हजार?
हा.
विमानाने चालली का काय?
बसनं चालली, लालपरीनं.
अरे येडपट, 10-12 हजार रुपये लागा त्या का मग?
मग तिथं भावांच्या हातात, भावांच्या पोरांच्या हातात पैसे द्यावे लागतील, भावाच्या हातात थोडेफार पैसे द्यावे लागतील. कसं तरी काय मग जाऊ?
परत माग बरं, 10-12 हजार म्हणली का 10-5 रुपये म्हणली?
10-12 हजार.
अच्छा अच्छा अच्छा.
हा.
10-5 भेटतील ना, ते सुद्धा भेटणार नाही हा?
अहो ते जोडव्यांमध्ये भर टाकायची आहे, 5-1 हजाराचं ते जोडवे बनवती, मासोळ्या करायच्या अजून.
ए तुला ते जोडवेन मासोळ्या घालायलाच कोणी सांगितलं? मी जोडा भक्कम आहे ना तो आला. काय पैसे नाशी
तुमच्या डोक्यात ना खरंच फरक पडेल.
कशाला?
तुम्हाला अजिबात कळत नाही. तुम्हाला कसं पेन लागतो, मोबाईल लागतो, चष्मा लागतो, हेडफोन लागत्या, टोपी लागती, कपडे लागत्या, चप्पल लागती, बूट लागते, अंडरपॅन्ट सुद्धा लागते. ते बी वापरायचं सोडून द्या ना.
अरे तू जर म्हणली ना हे काहीच वापरू नको तरी मी तयार होईल त्याला, फक्त मला तू लागती, कळलं?
लाज वाटली पाहिजे तुम्हाला थोडीशी.
काय लाज दिले असते पण तू एकदम दबका टाकला माझ्यावर.
पैसे द्या. दबका टाकलं म्हणजे?
10-15 हजार म्हणती कुशल.
बरं जाऊ द्या, 7-1 हजार रुपये द्या.
नाही नाही,
7-1 हजार द्या. आता म्हणे नाही नाही काय
येड्यात काढी ती काय हो तुला?
द्या मग.
तुला कोणी सांगितलं माहेरी जायला? घरातच आपला नवरा म्हणा, बायको म्हणा, पोर म्हणा, सोर म्हणा, घरातच मजा करू ना मस्त पैकी.
एक सांगू का तुम्हाला मी?
सांग ना.
मला जायचंय माझ्या भावाला भेटायला.
हा, भावाला भेटली ना आता, लग्नाच्या आधी भावाकडेच होती ना तू.
मग जायचं नाही का माहेरी?
नाही लग्न.
आणि तू पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला विचारायचं विशेष येत हा कुठंपर्यंत नाही, कुठंपर्यंत नाही, जोपर्यंत माझे आई वडील जिवंत आहे ना तोपर्यंत माझं माहेर आहे.
अरे माहेर कुठपर्यंत लग्न होईल मग?
मला जेव्हा वाटेल ना तेव्हा मी जाईल.
नाही जमणार मग.
मला पैसे द्या तुम्ही.
एक तर माहेरीच राय, नाही तर माझ्याकडेच राय.
मी चालले माहेरी, पैसे द्या.
जाय मग.
जाय मग काय?
ज्यांनी तुला माहेरी जायला सांगितलं.
मी तुमचा मोबाईल विकून टाकला.
तू तू हात लाव बरं मोबाईलला, काय करील समजेल मग तुला.
हा काय करसाल?
हा, मला उलटा हाताची लय फायटिंग बारी येत असते, फटाफट फटाफट देईल ना.
हा माझ्या आई बापाने हात नाही उचलला, तुम्ही काय उचलणार मायावर?
गडी गडी आईबापाचं नको नाव काढू हो. ते बिचारे तिकडे सुखी आहे, तू त्यांचं तुंतुन नको वाजू.
हा बरं जाऊ द्या. ऐका एक मिनिट, ऐका एक मिनिट, ऐका.
हा हा हा, मग अशी लाडात या ना थोडीशी.
भांडण जाऊ द्या तुमचं आणि माझं आपलं भांडण काय. हा बरं मला पैसे द्या.
नाही नाही भेटणार, नाही भेटणार. तू डायरेक्ट 10-15 हजारची मागणी केली ना.
7,000 रुपये.
नाही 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 हो, नाही नाही भेटणार पैसे.
7च द्या.
नाही म्हणजे नाही म्हणजे नाही नाही.
उचलून तुम्हाला आपटेल बरं का मी.
ए आपटल, मी काय चिखला मातीचा आहे का?
द्या मग.
नाही भेटणार, जाय.
जाय ढळ.
विचार कर चला.
ए, तो विचार करेल मी पाय.
विचार कर चला.
करतो विचार, जाय.
काय?
जाय.
हा ना.
मी एकदा नाही म्हणलो ना, नाही जाय.
ठीक आहे. चालली मग मी.
चक्रम एवढे कुठे पैसे लागत का भाड्याला?
काय बाई, नवरा आहे माझा असा, काय सांगावं. माहेर निघाली का कटकटच राहते यांची, कायम कटकट राहते. पैसे तर देतच नाही, पण रिकामा डोक्याचा कुळकुळा करून टाकते.
खरं तर ना मला बायको माहेरी जाणं हे आवडतच नाही आणि दुसरी गोष्ट पैसे मागणं हे तर अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे मी तिला पैसेच दिले नाही. जातो आता आहे ना, मस्त आराम करतो घरामध्ये जाऊन. गेली माझी महिना झाला एक महिना, झोप मला येईना, झोप मला येईना.
तात्या, झोप येई ना.
नाना, राम राम.
राम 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 राम.
का?
कुठं निघाली?
चाललो माळ्यामध्ये.
हो का?
हा.
आणि मंडळी?
अरे मंडळी जवळ एक महिना झाला तशी गेली ना माहेराला.
त्याच्यामुळे तुम्ही अशी गाणं म्हणत होते का?
मग काय, खरोखर झोप येईना ना राव.
झोप यायला माझ्याजवळ आहे ना फार भारी मार्ग आहे.
काय मार्ग आहे?
तात्या, तुम्ही खूप पैसा कमवला, बरोबर?
बरोबर आहे.
कधी बायकोला दिला नाही, कधी पोरास्वरांना खर्च केला नाही.
हा हा.
फक्त तिजोरी भरत राहिली.
आणि मग?
माझं काय मत आहे, तुम्ही थोडी काहीतरी आयुष्याची मजा घेतली पाहिजे.
हा. मजा म्हणजे?
म्हणजे आनंद घेतला पाहिजे.
अरे माझ्यासारखा सुखी प्राणी कोणीच नाहीये.
काय सुख आहे!
इतका आनंदी आहे मी.
अहो, चेहरा पार पडला ना तुमचा.
काय झालं चेहऱ्याला?
अहो, काय टवटवीतपणा दिसत नाही ना.
चेहऱ्यावर?
नाही ना.
मी तर रोज दाढी करतो.
तसा नाही हो, फ्रेश वाटलं पाहिजे माणूस.
हा हा का?
हा.
नाही नाही, तू म्हणतो ते बरं आहे. आता ये ना पडला असेल चेहरा, कारण महिना झाला ना तिला.
महिना झालेला आहे. तुम्हाला सांगू का?
हा.
फ्रेश व्हायला आपल्याकडे फार भारी मार्ग आहे.
काही साबण आहे का चोळायला?
तुमच्याकडे साबण नाही का?
आहे ना. मग काय मार्ग आहे तुझ्याकडं?
मग सांगतो ना मी. इथं सांगितलं चालेल ना?
चालेल ना.
या इकडे.
म्हणजे काही कानात सांगायचं आहे का?
हा, कानात नाही.
मग?
बोलता बोलता चालू ना आपण.
हा, सांग ना मग.
हे बघा.
हा.
तुमच्याकडे पैसा आहे.
अरे पैसा भरपूर आहे ना.
बरोबर ना?
पैशाला काळच नाही ना.
हा, 2-5 हजार रुपये खर्च करू शकाल ना तुम्ही?
आरामशीर.
हा.
मला जर फ्रेश वाटलं ना, 2-5 नाही, मी 10,000 रुपये एका दिवसात बिघडील तर.
अरे, हे बोलणं मला पटलं बा.
तुझ्याकडं काय आहे ते सांग फक्त.
एक ॲटम आहे आपल्याकडं.
काय?
ॲटम आहे, ॲटम.
ॲटम?
हा, बाई बाई आहे आपल्याकडं. हा.
ए नको भाऊ नको, मला नाही आवडत ते.
तात्या, एकदम फ्रेश व्हाल. अहो, तुम्ही पाहाल ना, अरे बा, येडे व्हाल, येडे.
नाही नाही, ते पाहतो मी, अशा देखण्या बाया मस्त दिसत आहे मला, पण मग नकोय बा.
हा.
आपली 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 ती आपली राहते बाबा. एक म्हण आहे तुला सांगू का, लोकची परी आणि आपली आंधळी परी. कशी का ना बिचारी ती, तीच बरी वाटते मला.
या मनी तुम्ही बाजूला ठेवा, या जुन्या झाल्या.
नाही, ती म्हण मी खरोखर जीवनामध्ये आचरणात आणलेली आहे.
थोडं फार बदला आता तुम्ही, तुमचं आचरण बदला.
हा हा.
अहो असा आयटम भारी आहे ना, तुम्ही जर पाहिले ना, ओ बा, तुमचं डोकंच काम करणार नाही.
हा का? हम्म, हम्म.
तुम्ही 2-5 नाही, तुम्ही 10-20 हजार खर्च करून टाकाल.
नाही भैया बा, शेवटी आहे ना एवढे नाही, पण मग आता तू म्हणतोच आहे ना, तर एक काय आहे, जीवनामध्ये काहीतरी चेंज पाहिजे असं काही लोक म्हणतात बुवा.
हा हा हा, एकदा अनुभव घ्या ना, 5-10 हजाराकडे काय पाहता.
नाही एवढे नाही, पण मग 10 नको, पण एक ठीक आहे, तुझ्या शब्दाला मान देतो मी.
हा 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 हा
आता तू लंगुटी यार आहे माझा आणि एवढा कळकळीनं सांगू राहिला तर हरकत नाही बुवा.
हा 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 तात्या
असं. हे पण कोणाला बोलू नको बरं का हो.
नाही तात्या, या गोष्टी बोलायच्या नसता.
जाईल तर काय आहे तू बा म्हणाल मी तात्याला आट्या मानून दिला ना, असं नको बोलायचं आईला, माझे जेवढं कमवली ना मी तेवढी जाईल.
नाही नाही, तात्या माझ्यावर विश्वास ठेवा ना तुम्ही,
म्हणून तर मी हा म्हटलो ना बाबा.
एकदम गुपित राहील, तुम्ही पण कोणाला बोलू नका.
मी असं करून आणि मी चोरी करून आणि मी सांगाल का मी चोरी केली म्हणून? किती बेकार काम राहतं ते.
मग मी काचं काय सांगेल, माझी बी इज्जत जाईल ना.
हा हा हा.
मग तात्या तुम्ही ना, मी आता आयटम घेऊन येतो, मस्त एन्जॉय करा.
हं. हं. बर,
आणि
चाल घेऊन येतो म्हणलो, माझं काळजीच धडधड करू राहिलं रोज. म्हणजे माझ्या ताब्यात देशील का तू?
मग काय माझ्या ताब्यात ठेव काय?
नाही नाही नाही, घेऊन येशील, पण मग मी पुढं काय करू? म्हणजे अशी रोड हातात देशील का घरात आणून देशील, काय करशील नेमकं?
तुमची भेट घालून देतो, मग त्याच्या पुढं तुम्ही काय करायचं करा ना बरोबर.
असे लोक पाहतील ना राव. मग
तात्या भीती ठेवायची नाही ना,
अरे मला ती सवय नाही ना राव.
सवय होऊन जाईल. आणि
सवय होऊन जाईल. नाही मला कायमच नाही, मला फक्त एकदाच तो अनुभव घ्यायचा आहे.
मला बी तुम्हाला एकदाच द्यायचा आहे अनुभव.
हा,
मी काय असं कायम कायम देणार आहे का? मी तसा माणूस आहे काय?
आणि त्या ॲटमला बी सांग बाई एकदाच बरं का फक्त या तात्या संग,
त्यांना बी काही एवढं हे नसते.
नाही तर तो ॲटम काय करील.
हा गळी पडेल ना. नाही तात्या, गळी पडणारे आयटम नाही आणत मी,
हा, मला त्याचीच भीती वाटते भाऊ. आणि सगळ्यात महत्वाचं त्या ॲटमला आहे ना माझं असली नाव, गाव, फोन नंबर, घर नंबर कुठला आहे हे अजिबात सांगू नको बरं का बाबा.
काहीच नाही, एकदम झाकून ठेवणार आहे सगळं मी.
हा, जशी ती म्हणे ना कामापुरता मामा, त्या ॲटमला काय म्हणायचं?
हा हा हा, कामापुरती आयटम. तुम्ही आता काही टेन्शन घेऊ नका, माझ्यावर सोडा सगळं.
हा हा हा.
तुम्ही तयारी लागा. हा, मी पटकन जातो झटकन तिला घेऊन येतो.
मग मी इडच थांबू का घरात? आत्ता कुलूप लावून निघलो होतो मी.
त्या गार्डनला थांबा, मग तिथून तुम्हाला कुठं जायचं तिकडे जा.
बरं, त्या काठाडाला जाऊन बसतो मी नदीच्या.
बरोबर, तेच करा.
हा, आणि एक किती वेळेत येशील तू?
मी 5 मिनिटात येतो ना.
ठीक आहे ठीक आहे, ये मग.
हा जा,
5 नाही सावकाशी 10 मिनटं बसतो मी तिथं, मोबाईलचे गाणे ऐकत बसतो मी, तर मग गाणे म्हणत बसतो.
चालेल ये. हा चल चाल.
हा, ओके.
नमस्कार.
आटम आणला म्हटलं.
नमस्कार. हा, तू बोलला होता तेच ना?
कसा आहे आटम?
मस्त आहे ना.
हा,
छान आहे.
तोंडाला पाणी सुटला ना?
मग नाही, पण मी काय म्हणतो ते
<laughs> तोंडाला लावलेलं ना कोणी पाहू नये चेहरा म्हणून झाकून आण.
अरे हा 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 हा, बरोबर बरोबर.
अहो या गोष्टी अशा गुपित करावं लागतं.
हा हा, हे मग मी बी बांधून घेऊ का असं येडवाकडं?
नाही नाही तात्या, तुम्ही काहीच करू नका.
नाही ना? मी तो काय भो या बाय, मी पहिल्यांदा असं काम करू राहिलो जीवनामध्ये, माहिती आहे का?
तात्या, माणसाला भीती नसते, बाईला जास्त भीती असते.
अरे बाबा, माणसाला सुद्धा खूप भीती वाटती. मला तर या गोष्टीचं आहे ना, मला एका साईडला आनंद बी होऊ राहिला खूप आणि एका साईडला भीती बी वाटती. पण तू मला लईच धीर दिला, त्याच्यामुळे मी तयार झालो.
थोडी भीती आहे का तुम्हाला?
थोडीशी काय असतं.
म्हणजे काय करू, ही टोपी तोंडाला बांधून घेऊ आपण.
हां, कोणाच्या टोपी?
तुमच्या. हा, अशी म्हणजे तुमचा बी चेहरा कोणाला ओळखू येणार नाही.
अरे पण ते कसं विचित्र दिसेल ना राव.
थोड्या वेळ हो, तिथपर्यंत जाईपर्यंत.
हा का?
हा चालेल ना?
चालेल ना.
हा,
पण ते मला पाहिलं नाही पाहिलं कोणी नाही तर मग काही लोक आहे ना, आता मला सगळं गाव ओळखतं ना.
मग एक काम करू, ही दुसरी टोपी ना डोळ्यांना लावून घेऊ, म्हणजे पुरा चेहरा दाखला जाईल.
नाही नाही, हे असं केलं तर नाही चालणार का?
काय काय वाटतं तुम्ही कसं?
हे असं करून पाहू ना आपण. ह्या बाय
हा हा हा
थांबता तो, ह्या बाय असं काहीतरी करतो मग. हा असं.
हा हा हा, तुम्हाला आवडेल तसं करा का हो?
हम्म.
बरोबर.
आम्हाला काय प्रॉब्लेम नाही.
फक्त माझ्या घराला लोक जावंच तर.
हा हा हा, करा करा तात्या.
हम्म? हम्म? हम्म.
हा हा तात्या, बाईला टाईम नसतो,
पैसे तर सांगा ना.
हम्म.
तुम्ही आता पैसे तिला आधी देऊन टाका.
आधी द्यायचे का?
हो, आधी पैसे द्यावं लागतं.
माझा तुझ्यावर भरोसा आहे भाऊ.
माझ्यावर भरोसा ठेवा ना तुम्ही, 5,000 द्या तिला.
देऊन टाकू ना?
मग
मी तो हातात देतो.
माझ्याने तिच्या हातात द्या.
अरे पण देऊन टाक ना तू, मला लय थरकं होतं नुसतं पैसे.
व्यवहार तुमचा आहे, मी कशाला एवढ्या भानगडी करू. घ्या द्या द्या, 5 आहे.
5,000 आहे. हा
आहे ना कंप्लीट मोजावं लागतील का?
नाही नाही, मोदीची काय करायची.
बरं आता चेहरा पाहायचा आहे का त्यांचा?
मग सगळ्यात महत्वाचं तेच आहे ना मग.
चेहरा पाहून घ्या, कसं मी फसवलं असं व्हायला नको.
नाही नाही, तुझ्यावर भरोसा आहे माझा वाला पूर्ण.
अहो इतका चिकना चेहरा आहे, तुम्ही तर म्हणाल बापरे बाप काय आणलं बा माझ्यासाठी.
हा ना, पण आमची हाईट सारखीच दिसते बरं का. माझ्या मंडळीची हाईट आहे ना अशीच आहे थोडीशी, माझ्यापेक्षा आहे ना हे काय फिट होत्या का?
हा हा हा, म्हणजे त्या बांगड्या ना मग खाली सरकू राहिल्या ना, फिट करून घेतल्या त्यांनी.
का बरं?
मग आता वाचतात ना त्या खाली सरकल्यावर.
ते ते कंबर खोसू राहिले हो.
हा, मग ते आता जायचंय ना तुम्हाला.
कुठं? अरे हा हा, नाही मग कंबर खोसायचं काय ते ते नाही नाही, काही बाया भांडायच्या टायमाला कंबर खोशी त्यांना.
हा हा, त्या त्या असं बाहेर जायचं असलं तेव्हा बी खोसतात त्या.
अच्छा अच्छा.
हा. बरं.
नाही तर मला आहे ना म्हणजे कंबर काही नाराज तर नाही ना 5 दिल्यामुळं?
अहो, पाच लय झाले.
हा ना.
मग बरं तात्या.
तुम्ही खुश आहे ना 5 मध्ये?
तात्या.
हा.
हो तात्या, तुम्ही आता जास्त बोलू नका, पटकन काम करून घ्या.
हं. चालेल ना. अरे मला तर असं झालं, तू ते एकदम 10 मिनिटात येतो म्हटला आणि एक तास लावला.
तुम्ही आता चेहरा पाहून घ्या.
हा हा.
तुम्हाला आवडला तर अजून पाच देऊन टाका.
अरे आवडू ना आवडू, आता काय आहे, ती म्हणे ना झोप लागली तर दरडी आणि भूक लागली तर कोरडी. जर झोप लागेल असेल ना माणसाला तर दरडी असते ना, दगडाची दरड दरड, त्या दरडीला सुद्धा झोप येते.
हा हा
आणि भूक लागेल असलं ना तर कोरडी भाकर बी गोड लागते.
असं.
आता कमीत कमी त्या दिवशी तू आलता तेव्हा एक महिना झालता महामंडळीला जाऊन, आता सव्वा महिना झाला जवळजवळ. आता काय आहे, मला भूक लागेल खूप.
असं.
आता या गोष्टी तुला सांगायच्या नसतात, पण आता बोलून टाकल्या.
बोलून टाकलं तुम्ही.
आता चेहरा कसा का असा ना.
बर, असं नाही ना, पण एकदा इथंच पाहून घ्या.
नाही नाही, वा वा पाहिलं.
काय होईल, तुम्ही काय म्हणाल, नानाने मला फसवलं.
नाही ना, आणि चेहरा सोडले तर मजा येते ना खरं. <laughs> का चेहरा हा, पण आता मग हं.
इथंच पाहून घ्या. हा, म्हणजे कसं तुम्ही खुश झाले ना, अजून 5,000 देऊन टाकाल, माहिती आहे का तुम्ही?
इकडं हं. नाही, तो माझा प्रश्न आहे आता.
हा बर,
आता का नाही ते या टाइम दाखता असं नको बोलू.
असं आहे का?
हा, खुश झालं मी काय करायचं ते माझा प्रश्न आहे ना.
बरं मग.
हा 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 हा.
हा, ते तुम्ही बघा बा, त्याच्यात मी नाही पडणार. पण आता चेहरा पाहायचा का नाही पाहायचा?
प्रश्नच नाही पाहायचा ना. बरं मग आता
मग दाखवा मॅडम, तुमचा मुकडा दाखवा त्यांना. हे द्या ना बॅग माझ्याकडं. दाखवा पहा, अतिशय सुंदर असा देखणा चेहरा.
पाहायचं ना, चेहराच पाहायचा आहे ना?
हा, अरे पण माझ्या मंडळी सारखाच आवाज येतो बरं का. काय?
अहो लय बायांचे
पाहायचं ना?
हा दाखवा ना.
आवाज सारखेच राहते.
नालायक मेल्या मूर्ती माझ्यासोबत गद्दारी करतो तू.
ए, ए, नाना,
थांब थांब, अहो
नालायका, हम्म?
ए नाना,
ऐका ऐका, थांबा.
निर्लज्ज.
ए नाना, काय केलं रे तू?
अहो
मला माहेरी जायला पैसे नव्हते देत.
ए तू
हा,
आम्ही काय केलं माहितीये का?
हं.
तुम्ही जेव्हा बी वहिनी माहेरी निघाल्या, हा हा
हे तू टोपी घे भाऊ.
मुचका लाव ना याला, मुचका मुचका देऊ का तुला? अरे हा, मुचका देऊ,
हे बघ.
वहिनी जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या,
मुचका देऊ का?
हे, शांता शांता, तू कस काय?
भेटले.
अरे बाप.
अहो
लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज.
ऐका ऐका, आम्ही प्लॅन केला होता, तुम्ही माहेरी जाताना वहिनींना पैसे देत नाही ना, त्यामुळं असे आयडिया काढून आम्ही तुमच्याकडून पैसे काढले.
हा हा.
बरं झालं मला सांग काय
ए तुला बोलायला काही वाटतं का रे आता? हा
मग आता
नानांची गच्ची धरायला काय संबंध तुमचा?
अरे त्यांनी माझा विश्वासघात केला.
म्हणजे तुम्हाला लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे.
जाऊ द्या, जाऊ द्या वहिनी, आपलं काम झालं.
ए सांग ना काय तू आता. ए, ए, बापरे, ए बाप.
वहिनी वहिनी वहिनी, जाऊ द्या, आपलं काम झालं.
ए, ए शांता.
जाऊ दे, जाऊ दे, द्या सोडून. तर तात्या येऊ का?
कुठे येऊ का तू?
म्हणजे
अजून 5,000 द्या पाठवून.
हा 5,000 शाळेला माई सगळी बेइज्जती केली मी.
हो सोडा सोडा तात्या मला.
हा
हो तात्या,
लाज वाटली पाहिजे, लाज बरं
थांब थांब.
धरण त्यांना.
का,
या बाई तुम्ही दोघं जा. ए, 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 तुम्ही दोघ, तुम्ही एक एक.
लाज वाटली पाहिजे, लाज. लाज नाही, नाही लाज वाटली पाहिजे होती, लाज नाही का?
I am sorry
जाऊ द्या ना वहिनी तू.
नाही नाही, कसली लाज, कसली सॉरी?
sorry sorry sorry.
म्हणजे बाहेर गेले की हे उद्योग चालू आहे का तुमचे?
नाही नाही, अहो असं कधी कधी जिंदगीमध्ये केलं नाही.
मग देऊ दोन चार रप्पा रप.
अरे हे लोक पाहतील ना रे.
चला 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 वहिनी, गाडी उकून जाईल, गाडी उकून जाईल ना.
चला.
आयडिया भारी सक्सेस झाली आहे ना. <laughs> अहो असेच पैसे काढावं लागतात, हे नवरी त्याशिवाय पैसे देत नाही.
शेवटी बायकोला माहेरी जायला पैसे दिले नाही तर नानानी बायकोनी अशी आयडिया केली आणि शेवटी 5,000 रुपये घेऊनच गेली ना. नाही इथून पुढे आहे ना बायकोना पैसे मागितले का माहेरी जायला द्यावाच लागतील रे देवा. अरे बापरे, जाम झालो राव आता आहे ना, झोपतो घरी जाऊन.
हा.